पावसाळ्याच्या किंवा थंडीच्या दिवसामध्ये इडली डोस्याचं पीठ व्यवस्थित कसं फर्मेंट करायचं त्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज इथे मी स्पॉन्जी किंवा सेट डोसा बनवणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी दोन वाटी इडलीचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यावरची धूळ घाण निघून जाते. त्यानंतर इथे मी भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि पाणी ओतून आपल्याला हे तांदूळ सहा ते सात तास चांगले भिजायला ठेवायचे आहेत. आता मी हे तांदूळ इथे भिजायला ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे मी त्याच सेम वाटीने पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथी घातली म्हणजे आपलं पीठ आहे ते व्यवस्थित फर्मेंट होतं, कारण तर मेथीमध्ये भरपूर उष्णता असते. आता ही डाळ आणि मेथी ही दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्येही भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि हेही आपल्याला सहा ते सात तास चांगलं भिजायला ठेवायचं आहे. बरोबर सहा तासानंतर इथे बघू शकता तांदूळही चांगले भिजलेले आहेत, त्याचबरोबर ही डाळही चांगली भिजलेली आहे. आता आपल्याला सेट डोसा किंवा स्पॉन्जी डोसा बनवण्यासाठी बॅटर बनवायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी काय करणार आहे, थोडेसे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत आणि पोहे इथे मी त्या वाटीमध्ये भिजायला ठेवलेले आहेत. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपल्याला सुरुवातीला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला तांदूळ आणि त्याच्याबरोबर जे तांदूळ भिजलेलं पाणी आहे ना तेही त्याच्याबरोबर थोडंसं टाकायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं बॅटर तयार होईल. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर बघू शकता जेवढे याच्यामध्ये तांदूळ बसतील ना तेवढे इथे मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर तांदूळ भिजलेलं थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं बॅटर बनवता येईल. आता हे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर तांदूळ बारीक करताना काय करायचं आहे, अगदी बारीक न करता थोडंसं बारीक रवा असतो ना त्या पद्धतीने रवा ठेवायचा आहे. आता हे पूर्ण तांदूळ बारीक करून झाल्यानंतर इथे जी उडीद डाळ भिजलेली आहे तीही आपल्याला बारीक करायची आहे. तर बघू शकता अगदी छान अशी ही उडीद डाळ भिजलेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, उडीद डाळ बारीक करतानाही थोडंसं पाणी त्याच्याबरोबर घालायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित बॅटर तयार होईल. त्याचबरोबर जे भिजवलेले पोहे आहेत ना तेही घालायचे आहेत आणि हेही आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला जे आपण तांदूळ बारीक करून ओतले होतं त्याच पातेल्यामध्ये हे उडीद डाळ ही बारीक करून ओतायची आहे. त्यानंतर हाताने अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्या हाताची मध्ये जी उष्णता असते ना ती या बॅटरमध्ये उतरते आणि हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी मदत होते. बघू शकता हे बॅटर अगदी स्मूथ जरी असलं ना तरी थोडंसं रवाळ टेक्स्चर आहे. अशाच पद्धतीचं टेक्स्चर आपल्या इडली किंवा डोश्याच्या बॅटरसाठी हवं असतं. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आता हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये काय करायचं आहे, याच्यावरती छोटंसं ब्लँकेट वगैरे झाक झाकायचं आहे, म्हणजे हे पीठ आहे ते व्यवस्थित फर्मेंट होतं. आठ तास मी हे पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आठ तासानंतर इथे बघू शकता अगदी छान असं याला जाळी आलेली आहे. व्यवस्थित आपलं हे डोश्यासाठीचं पीठ फर्मेंट झालेलं आहे. मी याच्यावरती छोटंसं ब्लँकेट झाकून ठेवलेलं होतं, त्यानेच बघू शकता अगदी छान असं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. आपलं जे ब्लँकेट असतं ना त्याच्यामध्ये उबदारपणा असतो, त्यामुळे हे इडली डोश्याचं पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. त्याबरोबर आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि बघू शकता अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. याच्यापासून तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा काहीही बनवू शकता. आज मी सेट डोसा किंवा स्पॉन्जी डोसा बनवणार आहे. तर सुरुवातीला डोसा बनवण्याच्या अगोदर डोशाबरोबर खायची चटणी बनवणार आहे. तर इथे मी एक छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला थोडेसे ओल्या नारळाचे काप टाकलेले आहेत. ओला नारळ नसेल तर सुक्कं खोबरंही टाकू शकता. त्याच्यामध्ये एक चमचा फुटाण्याची डाळ किंवा डाळवं टाकलेलं आहे, अर्धा इंच आलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि मिरची टाकलेली आहे. मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चार पाच पुदिन्याची पानं टाकून थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. जशी तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. त्याचबरोबर इथे मी चटणीच्या आवश्यकतेनुसार मीठही टाकलेलं आहे आणि हे छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि इथे बघू शकता आपली डोशाबरोबर खाण्यासाठीची चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी अशीही खाऊ शकता, पण मी याच्यावरती तडका देत आहे. तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, त्याचबरोबर सुकी लाल मिरची टाकलेली आहे आणि हा जो तडका आहे ना तो मी या चटणीवरती टाकणार आहे. तेलाचा ताव थोडासा कमी झाल्यानंतरच याच्यामध्ये ही मिरची टाकायची आहे, नाहीतर तेल जास्त गरम असताना टाकलं तर मिरची काळी पडते. तर बघू शकता छान असा हा तडका तयार झाल्यानंतर हा आपल्या चटणीवरती टाकायचा आहे. मस्त अशी ही आपली डोशाबरोबर खाण्यासाठीची चटणी तयार झालेली आहे. आता एक इकडे आपली चटणी तयार झालेली आहे. आता पटकन आपण स्पॉन्जी डोसा किंवा सेट डोसा बनवून घेऊया. तर इथे मी लोखंडी तव्यामध्ये हा डोसा बनवत आहे. तर मी काय केलेलं आहे, तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेलही लावलेलं आहे आणि एक पळी बॅटर याच्यावरती ओतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घेत आहे. हा जो सेट डोसा किंवा स्पॉन्जी डोसा असतो तो जास्त पातळ नसतो, थोडासा जाडच असतो. आता हा डोसा आपल्याला मीडियम गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. वरून डोशाला छान अशी जाळी आल्यानंतर आणि वरून थोडासा सुकल्यानंतर याच्यावरती अशा पद्धतीने तेल किंवा तूप ओतायचं आहे. साईडनीही मी याला तेल ओतलेलं आहे आणि याच्या कडा बघू शकता, कडा अशा मोकळ्या झाल्या की आपण समजायचं आहे की आपला डोसा खालून छान असा भाजलेला आहे. आणि बघू शकता अगदी छान असा हा आपला सेट डोसा तयार झालेला आहे. आता मी मला आणखी एक सेट डोसा बनवून दाखवत आहे. लोखंडी तव्यामधील डोसा आहे ना तो अगदी चवीला Tasty लागतो. तर आता मी दुसरेही डोशासाठीचं बॅटर या तव्यावरती ओतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. आता हे आपण मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. थोडंसं याला जाळी आली आणि वरून थोडासा हा डोसा सुकला की त्याच्यावरती तेल किंवा तूप ओतायचं आहे. तसंच साईडनेही तेल ओतायचं आहे जेणेकरून व्यवस्थित अशा या कडा निघल्या जातात. हा सेट डोसा खालून भाजला की काय होतं, याच्या कडा असतात ना त्या मोकळ्या होतात. आणि इथे बघू शकता या डोशालाही छान जाळी आलेली आहे. तर हा डोसा आहे ती मी दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्ही कसंही करू शकता, फक्त एका साईडने भाजला तरीही चालू शकते किंवा अशा पद्धतीने दोन्ही साईडने भाजला तरीही चालू शकते. तर बघू शकता आपलं छान असं सेट डोसा तयार झालेला आहे आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठीची चटणीही तयार झालेली आहे. अगदी हेल्दी असा हा नाश्त्याला आपण बनवू शकतो. मी जेवढं बॅटर बनवलेलं होतं त्याच्यामध्ये आमच्या चौघांचाही नाश्ता झालेला होता. त्याचबरोबर मुलांच्या छोट्या सुट्टीच्या डब्यालाही मी हेच दिलेलं होतं. तर बघू शकता अगदी Tasty असा स्पॉन्जी सेट डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.